फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपलं हे चिकन अगदी निराळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. बनवून बघा, बनवायला पण अगदी सोपं आहे आणि खूप टेस्टी लागतं. चला तर मग बघूया आपण कसं बनवायचं आहे ते. आज आपण चिकनची अगदी एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी हे मी दोनशे पन्नास ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे. आता त्याला आपण आलं लसणाची पेस्ट लावूया. एक टेबलस्पून एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट लावलेली आहे. वन फोर टीस्पून आपण हळद घालूया, थोडंसं मीठ घालूया आणि हे मिक्स करून आपण झाकून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवूया. मिक्स करून घेतलं आहे, झाकून बाजूला ठेवूया. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घेऊया. ही मी आपण जास्त प्रमाणात थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते घालूया आणि ब्लेंड करूया. ब्लेंड करून घेतले, बाजूला ठेवूया. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडा खडा मसाला घालूया, थोडासा फक्त गरम करून घेऊया. आणि दोन मोठे कांदे अगदी मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालूया आणि हे छान गुलाबी रंगावरती परतून घेऊया. मी अजून एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तीन टेबलस्पून तेल आपण टोटल घातलेलं आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडं मीठ घालूया, कारण का आपण चिकनला सुद्धा मीठ लावलेलं आहे. आणि एक टीस्पून आपण काळी मिरी घालायची आहे. थोडासा आपण टोमॅटो घातला आहे, तो पण थोडा परतून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते घालूया. चिकन घातलेलं आहे. आता आपण चार ते पाच मिनटं आपण हे थोडं परतून घेऊया. चिकन आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण वन फोर टीस्पून हळद घालूया, वन टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने जिरे पावडर घातलेली आहे. चांगलं मिक्स करूया. कोथिंबीरीचं आपण जे वाटण केलेलं होतं ते घालून घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करूया. मंद विस्तवावरती पाच ते सात मिनटं ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून गरम मसाला घालूया, त्याने छान टेस्ट पण बदलेल आणि सुगंध पण येईल. आणि थोडं आपण पाणी घालूया. जसं काय जशी आपल्याला रिक्वायरमेंट असेल त्याच्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्स करूया आणि चांगलं मिक्स केल्यानंतर परत आपण झाकून मंद विस्तवावरती परत पाच ते सात मिनटं आपण हे शिजवून घेऊया. आपलं चिकन आता रेडी आहे. आता सर्व करूया. आपलं चिकन आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. बनवून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.